मंत्री, एक आमदार आपल्याला मिळाल्यानंतर त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात या भुसावळ शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विकासाची कामं केली. आणि मला आठवतं, मध्यंतरी कॅबिनेटमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या संदर्भात त्यांनी विषय मांडला आणि त्यांनी सांगितलं, आमच्या टप्पा दोनचं काम तर जोरात चालू आहे, पण टप्पा एकचं काम होत नाही, तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. आपण तात्काळ सांगितलं फोरक्लोज करा आणि नवीन माणसाला ते काम द्या. ती आता व्यवस्था चालली आहे. मला विश्वास आहे की पुढच्या एक वर्षामध्ये या भुसावळ शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर चोवीस तास त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल आणि तीनशे पासष्ट दिवस आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी पिण्याचं पाणी मिळेल. अशा प्रकारची योजना संजू भाऊंनी मंजूर करून घेतली आणि आता त्यातल्या अडचणी देखील खूप मोठ्या प्रमाणात दूर करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. आणि एवढंच नाही तर आज वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी जो विकास आपल्याला करायचा आहे, मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना आणि सांडपाण्याच्या योजना, गटारीच्या योजना याकरता आम्ही वर्ल्ड बँकेला प्रपोजल दिलं आणि वर्ल्ड बँकेला सांगितलं, आमच्याकडे इतके पैसे आहेत, केंद्र सरकार इतके पैसे देणार आहेत, एवढी गॅप पडते आहे, आम्हाला एकही शहर असं ठेवायचं नाहीये की ज्या शहरामध्ये ओपन नाल्या आहेत, आम्हाला प्रत्येक ठिकाणी भुयारी गटार पाहिजे. आणि नुसतं भुयारी गटार नाही तर त्यातनं जे काही सिवेजचं पाणी आहे ते ट्रीट झालं पाहिजे, एस टी पी तयार झाला पाहिजे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या त्या योजनेला मान्यता मिळाली आणि गॅप फंडिंगचे पैसे आम्हाला वर्ल्ड बँक त्या ठिकाणी देते आहे. आमचा या ठिकाणी विश्वास आहे पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार असेल, त्या गटाराच्या पाण्यावर प्रक्रिया होईल आणि कुठेही घाण पाणी, सांड पाणी जमिनीत चाललाय, तलाव खराब करताय, विहिरी खराब करताय, अशा प्रकारची अवस्था राहणार नाही. हा आम्ही सातत्याने प्रयत्न केलाय. आज आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं नेटवर्क.